शेतकरी बांधवांनो नमस्कार. जर आता तुमच्या आंब्याला मोहर आलेला असला तर आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि संजीवकाची फवारणी करताना विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण मधमाशीचं नुकसान होता कामा नये. त्यामुळे जे कीटकनाशक आपल्याला वापरायचं आहे ते आहे महिका कंपनीचं ऑलिव्हर VBM. याच्यामध्ये व्हर्टिसिलियम, बिवेरिया आणि मेट्राइझम ह्या मित्र बुरशी आहे. त्यामुळे रस शोषणारी कीड असेल तसेच अळीवर्गीय कीड असेल याचा बंदोबस्त आपण ऑलिव्हर VBMच्या माध्यमाने सहज करू शकतो. दुसरा प्रॉडक्ट आहे ज्यामुळे आपल्याला भुरी डावणे आणि करपा या बुरशीजन्य आजारांचे नियंत्रण करता येईल, याकरिता आहे लान्स स्प्रे सॉइल. यामध्ये त्या सर्व मित्र बुरशी आहे ज्यामुळे तुम्हाला बुरशीजन्य आजारांचं नियंत्रण करता येईल. आणि तिसरा प्रॉडक्ट आहे KBCA. यामध्ये पोटॅश, बोरॉन, कॅल्शियम हे संजीवक आहे. यामुळे तुमचा अन्नद्रव्यांची जी गरज आहे मोहर आलेल्या अवस्थेमध्ये ती पूर्ण भरून निघेल. लक्षात ठेवा, फवारणी करताना प्रति 200 लिटर पाण्याकरिता प्रमाण जे सांगतोय ते प्रति 200 लिटर पाण्याकरिता VBM 250 ग्राम, लान्स प्रो स्प्रे 250 ग्राम आणि KBCA 500 milli हे तीनही प्रॉडक्ट एकत्र करून तुम्ही तुमच्या आंबा पिकाला मोहर आलेल्या अवस्थेमध्ये एक स्प्रे द्या. तुमचं रसशोषक कीड असेल, अळीवर्गीय कीड असेल, बुरशीजन्य आजार असेल आणि अन्नद्रव्यांची कमतरता असेल, सर्व भरून निघेल. हे तीनही प्रॉडक्ट कृषी विकास बीज भांडारमध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला ऑनलाईन हवे असेल तर आम्हाला फक्त दर्शवित असणाऱ्या नंबरला व्हॉट्सअप करा, आम्ही घरपोच पाठवण्याची सुविधा तुम्हाला देऊ. अशाच माहितीसाठी इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा आणि युट्यूबला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.